नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या नविन प्रशासकिय इमारतीसमोरील राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्यावरील अतिक्रमणाला कोणाचा वरदहस्त, नोटीस देऊनही अतिक्रमणे दूर न केल्याने चर्चेला उधाण. जत नविन प्रशासकिय इमारतीचे बांधकाम सुरू झाल्यापासून प्रशासकिय इमारतीच्या समोरून जाणारे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 266 या महामार्गावरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खोकीधारकांनी बेकायदेशीर अतिक्रमणे केली आहेत. ही सर्व अतिक्रमणे राष्ट्रीय महामार्ग रस्त्याचे मध्यापासून 10 मीटर अंतराच्या आत येत असल्याने तसेच जत पंचायत समिती विस्तार अधिकारी यांच्या निवासस्थानासमोर असल्याने संबंधितांची वाहने प्रवेशद्वारातून बाहेर काढणे अडचणीचे होत आहे. या अतिक्रमित खोक्यांमुळे रस्त्याची रुंदी कमी होऊन या राष्ट्रीय महामार्गावरून वाहनं चालवणं म्हणजे अपघाताला आमंत्रण देण्यासारखंच आहे. त्यामुळे या राष्ट्रीय महामार्गावरील सर्व अतिक्रमणे खोकीधारकांनी त्वरित स्वखर्चाने काढून घ्यावीत याकरिता जत पंचायत समितीकडील इमारत व दळणवळण उपविभागाने संबंधित अतिक्रमित खोकेधारकांना लेखी नोटीस ही बजावली आहे. परंतु संबंधित विभागाकडून नोटीस देण्यापलीकडे कोणतीही कारवाई झालेली नाही. या राष्ट्रीय महामार्गात ज्यांनी ज्यांनी खोकी ठेवून अतिक्रमणे करून वाहतुकीला अडथळा निर्माण केला ते सर्वजण महसूल विभाग, बांधकाम विभाग, जत नगर परिषद तसेच राजकीय पक्षातील नेते मंडळींशी जवळीक असणारे असल्याने या परिसरात दिवसेंदिवस खोक्यांचे अतिक्रमण वाढतच चाललंय. तसेच अतिक्रमण केलेल्या जागेवर एका मालकाचे दोन दोन खोके असून त्यांनी सरकारी जागेवर खोके भाड्याने देण्याचा धंदा सुरू केलाय. प्रशासनाने संबंधित सर्वच खोकेधारकांची खातेनिहाय चौकशी करावी व जे प्रामाणिकपणे पूर्वीपासून संबंधित जागेवर आपला व्यवसाय करतात त्या खोकीधारकांना प्रशासनाने भाडेतत्वावर दुकानगाळे बांधून देऊन त्यांचे पुनर्वसन करावे. यासाठी एक आराखडा तयार करण्यात यावा. या अतिक्रमणधारकांमध्ये खोकी ठेवण्यातून दररोज वादाच्या घटना घडत असून यातून मोठा वाद उफाळून कायदा व सुव्यवस्था धोक्यात येणार आहे. तरी प्रशासनाने पुढील होणारा धोका ओळखून ही अतिक्रमणे त्वरित दूर करण्यासाठी आक्रमक होण्याची आवश्यकता आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.